तिढ्याची. महायुतीनं विधानसभा निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश मिळवूनही अजूनही सत्ता स्थापनेचा तिढा काही सुटलेला नाहीये. अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. मुख्यमंत्री कोण होणार? फडणवीसांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडली तर शिंदेंचं काय होणार? शपथविधीला मुहूर्त कधी मिळणार? महायुतीचं भिजत घोंगडं नेमकं का पडलंय? मंत्रिमंडळात कुणाकुणाला स्थान मिळणार? सर्वसामान्य मतदारांना पडलेले हे सगळे प्रश्न आणि त्यातच आता शिंदे तेवीस तारखेपासून मौनात आहेत. माध्यमांशी बोलत नाहीयेत. त्यांना दिल्लीतून दोन ऑफर्स असल्याचीही माहिती आहे आणि त्यामुळे राज्याच्या राजकारणात आलेली ही संभ्रमावस्था नेमकी संपणार कधी आणि कशी असा सवाल आता विचारला जातोय. मुख्यमंत्री पदाचा महातिढा आणि रखडलेले प्रश्न काय आहेत, त्यावरची ग्राउंड रियालिटी काय आहे, आपण जाणून घेऊया. आणि या सगळ्या संदर्भात बातचीत करूयात. आपले प्रतिनिधी गणेश ठाकूर सध्या आपल्यासोबत आहेत. गणेश, तेवीस तारखेला निकाल लागलेला आहे, पण अजूनही सत्ता स्थापनेचा तिढा सुटत नाहीये. मुख्यमंत्री कोण होणार हेही अजून कळलेलं नाहीये. पहिला प्रश्न हाच की मुख्यमंत्री नेमका कोणाचा होणार तीन पक्षांपैकी?
प्रज्ञा, आता तर हे स्पष्ट आहे की मुख्यमंत्री भाजपचाच होईल आणि हेही जवळपास आता स्पष्ट झालेलं आहे, कारण शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे ज्या प्रकारे दोन दिवसांपासून मौन त्यांनी बाळगलेलं आहे किंवा त्यांच्या आता आमदारांना मतदारसंघात जायला सांगितलेलं आहे, ज्या प्रकारच्या चर्चा सुरू आहे, श्रीकांत शिंदे दिल्लीवारी करतायत आणि त्यानंतरही काही झालं नाही, म्हणून एकतर गोष्ट स्पष्ट आहे की भाजपचा मुख्यमंत्री होईल आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतील हे जवळपास चित्र निश्चित झालेलं दिसतंय. त्यासोबतच आपण जो प्रश्न विचारला की मुख्यमंत्री पदाच्या बद्दलचा हा सस्पेन्स का कायम आहे किंवा याला लांब एवढा वेळ का लागतोय, तर तिन्ही पक्षांना जो मॅन्डेट मिळालेला आहे त्या मॅन्डेट नंतर कोणतीही घाई करण्याची गरज नाही. एक दुसरं, भाजपचा जर मुख्यमंत्री करायचा असेल तर शिंदेंना सोबत घेऊन तो करायचा आहे आणि म्हणून शिंदेंची नाराजी असेल किंवा शिंदेंचे जे प्रश्न असतील किंवा शिंदेंच्या मनातल्या ज्या गोष्टी असतील त्याला दूर करूनच शिंदेंना सोबत घेऊन, दादांना सोबत घेऊन हे सरकार करायचं आहे आणि म्हणून भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडनं वेळ होतोय. असं नाहीये की हे पहिलं राज्य जिथं एवढं क्लिअर मॅन्डेट आल्यानंतर इतके दिवस दिवस लागतायत मुख्यमंत्री कोण हे सांगण्यासाठी किंवा मंत्रिमंडळ शपथविधीसाठी, मुख्यमंत्री पदा शपथासाठी. याआधी इतर राज्यांमध्ये असं झालेलं आहे की क्लिअर मॅन्डेट असेल तर घाई करण्याची गरज नसते. म्हणून आत्ताच्या घडीला हीच बातमी आहे. या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की भाजपचा मुख्यमंत्री असेल, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतील असं चित्र स्पष्ट झालेलं आहे. आणि आज उद्यामध्ये निरीक्षक येणार आहेत. निरीक्षक आल्यानंतर नेत्याची निवड होईल भाजपच्या, कारण शिंदेंनी आणि अजित पवारांनी ते केलेलं आहे आणि त्यानंतर नावाची घोषणा होईल. प्रज्ञा,
गणेश, या सगळ्यामध्ये दुसरा प्रश्न असा आहे की आता जर मुख्यमंत्री कोणाचा होणार या संदर्भात स्पष्टता आलेली आहे तर शपथविधीचा मुहूर्त नेमका कधीचा असेल?
प्रज्ञा, आता तसं पाहायला गेलं तर अनेक तारखा आल्या, अनेक थिअरीज समोर आणल्या. पंचवीस तारीख आधीच काही नेत्यांनी सांगून टाकली, पण त्यांना त्याची काही माहिती नव्हती, पण त्यांनी मीडियासमोर तसे स्टेटमेंट्स केले. मुख्यत्वे एकोणतीस तारीख आधी ठरली होती, पण त्याचंही चित्र आता होत नाही, कारण अद्याप निरीक्षक आलेले नाही आहेत. म्हणून दोन तारखा येत आहेत समोर, ते म्हणजे दोन तारीख किंवा पाच तारीख. दोन तारीख ह्यासाठी आणि कारण एकोणतीस, तीस आणि एक तारीख हे या तीन तारखांना दिल्लीमध्ये एक महत्त्वाची डीजीज कॉन्फरन्स आहे, ॲन्युअल डीजी कॉन्फरन्स असतं, जिथं राज्य देशातले सर्व राज्याचे प्रमुख I P S officers, D Gs आणि इतर एजन्सीज म्हणजे raw, I B, C B I या सगळ्या एजन्सीजचे प्रमुख आणि मोठे नेते, मोठे अधिकारी मिळून एक बैठक होते. त्या बैठकीमध्ये स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवस असतात, अमित शाह दोन दिवस असतात आणि ही खूप महत्त्वाची बैठक असते, ज्यामध्ये देशाच्या इंटरनल सिक्युरिटी संदर्भातल्या अनेक गोष्टींवर चर्चा होते. स्वतः पीएम ते ऐकतात, पीएमचं ॲड्रेस असतं. म्हणून ह्या तीन दिवसांमध्ये शपथविधी होण्याची शक्यता कमी आहे. एक रविवारची तारीख पण येते. मात्र मला असं वाटतं की अशी सूत्रांची माहिती आहे की दोन तारखेला, एक तारखेला ती कॉन्फरन्स झाल्यानंतर दोन तारखेला होऊ शकतं किंवा पाच तारखेला होऊ शकतो, अशा प्रकारची माहिती आहे. म्हणून ह्या दोन तारखांवरती अद्याप तरी शिक्कामोर्तब करताना अनऑफिशियली काही नेते महायुतीचे दिसत आहेत, पण काही होऊ शकतं, कारण समजा शिंदेच्या बद्दल आणि चर्चा करावी लागली किंवा त्यांच्याबद्दल आणि पुढे चर्चा करायची असेल तर तारखा पुढे मागे होऊ शकतं. पण सध्या तरी दोन आणि पाच तारीख ही समोर येते. रविवारबद्दलही चर्चा आहे, पण मला वाटतं रविवारी होण्याची शक्यता थोडीशी कमी आहे, कारण निरीक्षक अद्याप आलेले नाही आहेत. दोन किंवा पाच तारखेला शपथविधी राज्यात होऊ शकतो असे चिन्ह आहेत. प्रज्ञा,
शपथविधीचा मुहूर्त ठरलेला आहे आणि आता प्रश्न असा होतो की भाजप महाराष्ट्रामध्ये छत्तीसगड किंवा मध्य प्रदेश सारखा पॅटर्न तर अंमलात आणणार नाही का? कारण का गेल्या काही दिवसांपासून बिहार पॅटर्नची सुद्धा चर्चा झाली. नेमकं काय भाजपच्या मनात?
बिलकुल नाही. हे बिहार पॅटर्न एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झाला होता, कारण सगळे रेसमध्ये होते. भाजप क्लिअर आहे आणि महाराष्ट्र बिहार राज्याची तुलना जर करायला गेलं तर महाराष्ट्र कधीही भाजपला आपल्या हातात पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये मुंबईसारखं मोठं शहर आहे, आर्थिक राजधानी आहे देशाची, आणि महाराष्ट्र तसं पाहायला गेलं तर उत्तर प्रदेश नंतर देशाच्या राजकारणामधला सर्वात महत्त्वाचा राज्य आहे. म्हणून भाजपला ज्या प्रकारचं मॅन्डेट मिळालं आहे, एकशे बत्तीस प्लस पाच अपक्ष आमदारांना समर्थन दिलं तर एकशे सदतीसचा नंबर भाजपकडे आहे. एवढा मोठा नंबर असताना ते बलिदान करणार नाहीत हे स्पष्ट होतं. पण शिंदेंची आशा होती, शिंदेंना अपेक्षा होती, कारण त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या चेहऱ्यावरती निवडणूक लढली असं एक चित्र होतं आणि लाडकी बहीणपासून अनेक निर्णय त्यांनी अडीच वर्षांमध्ये घेतले. पण तो एक कम कलेक्टिव्ह डिसिजन होतं, कलेक्टिव्ह निर्णय होता, कलेक्टिव्ह पॉलिसी मेकिंगचे डिसिजन्स होते. म्हणून भाजप बिहार पॅटर्न छत्ती ह्या ह्या पॅटर्नमध्ये पडणार नाही. निश्चित काल अशी पण चर्चा आहे की सांगितलं गेलं की कोण मुख्यमंत्री असेल, तिन्ही पक्षांना म्हणजे दोन्ही इतर जे दोन पक्ष आहेत भाजप भाजपसोबतचे शिवसेना आणि राष्ट्रवादी यांना एक क्लॅरिटी दिली गेली आहे. म्हणून भाजपचा मुख्यमंत्री असेल, इतर कोणत्या राज्याचा पॅटर्न भाजप या राज्यात चालवणार नाही. पाच वर्ष महत्वाची आहेत. पाच वर्षांमध्ये एकोणतीस पर्यंत एक मोठं बळ भाजपला राज्यात मिळावं, जेणेकरून देशामध्ये एक चांगलं स्टँड, एक स्ट्रॉंग पोझिशन भाजपची असेल, यासाठी भाजप इथं आपलाच मुख्यमंत्री बसवेल आणि सोबत सगळ्यांना घेऊन बसवेल. प्रज्ञा,
जर भाजपचा मुख्यमंत्री बसणार आहे असं चित्र स्पष्ट होतंय तर भाजपकडून सगळ्याच प्रक्रियांना उशीर का होतोय? म्हणजे अजूनही विधिमंडळ गटनेता भाजपनं निवडला नाहीये, इतर दोन पक्ष मात्र या सगळ्यामध्ये आपल्याला पुढे दिसत आहेत.
जसं आपण म्हणतो भाजपमध्ये राजकारण करताना किंवा भाजप राजकारण जेव्हा करतं तर एकदम विचारपूर्वक, कोणतीही घाई न करता. आणि एक म्हण आहे की भाजपचे पक्षश्रेष्ठी राजकारणामध्ये इतके पुढे गेले आहेत की ते बर्फ पण थंड करून खातात. म्हणून मला वाटतं असं की भाजपमध्ये घाई नाही आहे, मॅन्डेट आहे, सरकार बसवण्याची घाई नाही आहे, म्हणून काहीतरी गोष्टी घडतात.
हम्म
मला जी माहिती मिळाली की एकतर शिंदेंचा फॅक्टर आहे. शिंदेंना शिंदेंनी शिवसेना आणली, शिवसेना शिंदेसोबत भाजपमध्ये आली आणि भाजपसोबत मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये सरकार आलं, सरकारने काम केलं आणि हा क्लिअर मॅन्डेट आला. अशा मॅन्डेटच्या वेळेला भाजप त्यांना दुखवण्याचा प्रयत्न करणार नाही किंवा त्यांना दुखवून काही गोष्टी करणार नाही.
हम्म
दादांनी तर स्पष्ट केलेलं आहे, त्यांची पसंत त्यांनी सांगितलेलं आहे, पण शिंदेंना सोबत ठेवायचं आहे, शिवसेनेला बळ द्यायचं आहे. कारण या जर शिंदे दुखावले, शिंदे दूर गेले तर एक वेगळं आणि रॉंग मेसेज जाईल का शिवसेनेबद्दल किंवा भाजपबद्दल देखील एक रॉंग मेसेज जाईल. शिवसेनेचा कॅडर डिस्टर्ब झाला तर विरोधकांना एक संधी मिळेल हे बोलायला की भाजप वापर करून सोडून देते. आणि जर शिंदे दुरावले किंवा शिंदे दुखावले तर उद्धव ठाकरेंचा रिवायवल होण्याचे चान्सेस आहेत. आणि म्हणून भाजप त्यांना सोबत घेऊन एका पेजवर आणण्याचा प्रयत्न करताय, त्यांच्या नाराजी जर असतील त्यांना दूर करण्याचा प्रयत्न करताय आणि त्यांना सोबत आपला ठेवणं ठेवून चांगल्या पद्धतीनं हे नवीन सरकार बसावं, चांगलं काम करावं, यासाठी या सगळ्या घडामोडी सुरू आहेत मला असं वाटतं.
हम्म हम्म
म्हणून आज उद्यामध्ये नावाची घोषणा होईल असं वाटतंय. जसं मी म्हणालो की निरीक्षक आजही येऊ शकतात, आजही त्यांच्या नावाची घोषणा होऊ शकते किंवा उद्यापर्यंत होऊ शकते. उद्या जर झाली तर उद्याच बैठक होऊ शकते आणि उद्याच नावाची चर्चा, नावाची घोषणा होऊन तिन्ही पक्ष एकत्रित होऊन मुख्यमंत्री कोण ह्याच्या नावाची घोषणाही होऊ शकते. म्हणून भाजपला घाई नाहीये, सगळ्यांना सोबत घेऊन जायचंय, कोणाला दुखवायचं नाहीये. म्हणून ज्या प्रकारचं मॅन्डेट शिंदेंना पण मिळालेलं आहे, त्यांच्या कॅडरला मिळालेलं आहे, त्याला त्याला पाहता भाजप त्यांना आपल्यासोबत नेण्याचा प्रयत्न करत आहे आणि यामुळं चर्चा सुरू आहे आणि चर्चेना थोडा विलंब होतोय आणि यामुळेच उशीर होतोय असं मला वाटतं.
या सगळ्यामध्ये आता लॉबिंगही सुरू झालंय वेगवेगळ्या पक्षातल्या नेत्यांकडून. मंत्रिमंडळामध्ये कोणाचे किती मंत्री असतील?
प्रज्ञा, दोन थिअरीज समोर येत आहेत. एक तर अशी थिअरी आहे की एकवीस बारा आणि दहा, एकवीस कॅबिनेट मंत्री असतील ते भाजपचे असतील, बारा शिवसेनेचे आणि दहा अजितदादा एन सी पीचे. पण आता एक काल नवीन थिअरी आली आहे की पंचवीस आठ आठही होऊ शकतं, कारण भाजपचे नंबर जास्त आहेत आणि तसं पाहायला गेलं तर भाजपचा जो कॅडर आहे किंवा भाजपचे जे आमदार आहेत ते प्रामुख्यानं बळ लावतायत, जोर लावतायत की आपण एक मोठा वाटा या सरकारमध्ये घेतला पाहिजे, कारण पाच वर्षाचा वनवास आपण सहन केलाय. अडीच वर्ष जेव्हा जेव्हा युबीटीचं सरकार होतं किंवा महाविकास आघाडी सरकार होतं तर भाजपच्या आमदारांना बरंच काही सहन करावं लागलं. त्यानंतर जेव्हा शिंदेसोबत आले तर त्यावेळेला देखील संपूर्ण कॅबिनेट एक्सपान्शन झालं नाही. मग अजित पवार आले तर त्यांना कॅबिनेट दिले गेले. म्हणून भाजपला आत्ताचं जे बळ आणि भाजपला एक गोष्ट आहे की एकोणीसला जर आपल्याला पूर्ण ताकदीनं पुन्हा निवडणूक जिंकायची आहे तर आपल्या कॅडरला किंवा आपल्या आमदारांना पूर्ण बळ दिलं पाहिजे. म्हणून भाजपचे आमदार पूर्ण जोरदार लॉबिंग करतात की आपण जास्त मंत्रिपदं घेतली पाहिजेत आणि यासाठी पंचवीस आठ आठचा फॉर्म्युला पण समोर आला. पण जसं मी म्हणालो की शिंदे आणि अजितदादांना दुखावणार नाहीत, भाजप त्यांनाही अत्यंत सन्मानपूर्वक कॅबिनेटमध्ये जागा देईल आणि म्हणून बावीस एकवीस बारा दहा असा हा एक फॉर्म्युला समोर येतोय. पण थोडे आकडे पुढे मागे होऊ शकतात. पण परत मी तेच सांगतोय की भाजप या दोन्ही पक्षांना दुखवून त्यांच्या वाट्याचं आपल्याकडे आपल्या आमदारांना देण्याच्या पद स्थितीमध्ये नाहीये किंवा ते करणार नाही, म्हणून त्यांना देखील सन्मानपूर्वक कॅबिनेट आणि मंत्रिपद मिळतील असं मला वाटतं. म्हणून बावीस एकवीस बारा दहा असा हा फॉर्म्युला जवळपास असू शकतो.
गणेश, या सगळ्यामध्ये प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदेंचं काय होणार, कारण का गेले दोन दिवस त्यांनी मौन बाळगलेलं आहे. उपमुख्यमंत्री नेमकं कोण असेल या प्रश्नाचंही उत्तर अजून मिळत नाहीये.
प्रज्ञा, तसं पाहायला गेलं तर अनेक थिअरीज या पत्रकारांपर्यंत पोहोचवल्या जात आहेत, तर त्यातल्या थिअरीज मी सांगतो, मग त्याच्यातनं आपण काहीतरी पिक अँड चूज करूया, कारण कन्फर्मेशन कोणाकडनंच नाहीये. कन्फर्मेशन ऑन रेकॉर्ड जोपर्यंत हे तीन प्रमुख नेते बोलत नाहीत तोपर्यंत आपण त्याला ऑफ रेकॉर्डच मानायचं आणि सूत्रांवरतीच टाक टाकायचं असतं. आता जर पाहिलं तर एकनाथ शिंदे नाराज आहेत, तर दोन उपमुख्यमंत्री असेल तर ते एकनाथ शिंदे असतील आणि अजित पवार असेल अशी एक थिअरी आहे. आणि अर्बन डेव्हलपमेंट, नगर विकास खातं जे शिंदेंच्याकडे असायचं आणि शिंदेंनाच ते दिलं जाईल, कारण शिंदेंनी जे निर्णय घेतलेले आहेत म्हणजे दोन हजार चौदा पासून M S R D C आणि इतर खातं हे शिंदे पाहतायत, त्यामध्ये समृद्धी महामार्ग केला, इतर जे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आहेत त्यांच्या अंडरमध्ये झाली. म्हणून जर पुढची जी कामं पूर्ण करायची आहेत, नवी मुंबई एअरपोर्टपासून इतर जे कामं आहेत त्या कामांना पूर्ण करण्यासाठी शिंदे हे बेस्ट चॉईस असतील आणि शिंदेंनाही ते खातं हवं असेल. पण उप उपमुख्यमंत्रीपद घेतील का तर यावरती एक सस्पेन्स आहे. समजा शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद घेतलं नाही तर ती युडीही घेणार नाहीत, म्हणजेच त्यांच्या कोण जवळचा हा व्यक्ती असेल, आमदार असेल जो उपमुख्यमंत्रीपद किंवा युडी खातं घेईल. इतर खातं जे आहेत जे शिंदेकडे होते, ज्यामध्ये इंडस्ट्रीज आणि इतर जे खाते आली होती ती खाते त्यांना रिटेन करतील, कारण त्यांच्या मंत्र्यांनी तिथं चांगलं काम केलं होतं. तसंच भाजपकडे होम मिनिस्ट्री, पॉवर, इरिगेशन या हाऊसिंग असे जे विषय, असे जे खाते त्यांच्याकडे मागच्या सरकारमध्ये होते तेच कंटिन्यू करतील, पण काही पुढे मागे होऊ शकतं. जसं दादांकडे अदिती तटकरेंनी खूप चांगलं काम केलं, त्यांनीच या लाडकी बहीणचं इम्प्लिमेंट इम्प्लिमेंटेशन केलं, म्हणून त्यांना पुन्हा महिला बाल कल्याण दिलं जाऊ शकतं. ह्या अशा चर्चा आहेत. पण एकनाथ शिंदे का करतात ह्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. मला वाटतं एकनाथ शिंदेंना त्यांची नाराजी दूर केली जाईल, जर नाराजी असेल तर ती दूर केली जाईल, त्यांना या मंत्रिमंडळात आणलं जाईल आणि ते देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांसोबत मंत्रिमंडळात काम करतील असं मला वाटतं.
हम्म
पण चर्चा वेगळ्या आहेत आणि काही होऊ शकतं. चर्चा अशाही आहेत की शिंदे स्वतःहून यातनं बाहेर पडू शकतात किंवा काही निर्णय घेऊ शकतात, पण सध्याच्या घडीला त्या पोझिशनमध्ये पक्ष आहे का, कारण पक्षाला पुढे न्यायचं आहे, पक्षाला महानगरपालिकाला सामोरं जायचं आहे, म्हणून अशा वेळेला बाहेर येऊन बाहेर पडून कोणतीही निवडणूक लढू शकत नाहीत. सत्ताही खूप महत्त्वाची असते, म्हणून शिंदे असा कोणता निर्णय घेतील का मला वाटत नाही. पण चर्चा खूप आहेत, शिंदे मोठा निर्णय घेतील का, पण सध्याच्या घडीला त्यांना सोबत घेण्याच्या प्रयत्नामध्ये भाजप आहे आणि त्यासाठी हा विलंब होतोय. प्रज्ञा
गणेश, अगदी शेवटचा प्रश्न या सगळ्यामध्ये की शिंदेंना वेगवेगळ्या ऑफर्स आल्याची देखील माहिती मिळते, केंद्रातून देखील ऑफर्स आल्याचं सध्या चर्चा होती, कोणती ऑफर शिंदे स्वीकारू शकतात?
प्रज्ञा ह्या प्रश्नाचं उत्तर आता एकनाथ शिंदे हेच बेस्ट देऊ शकतात. पण अशा परत म्हणतो मी थिअरीज दिल्या जात आहेत की एकनाथ शिंदेना केंद्रात बोलवलं गेलंय, एकनाथ शिंदेना आता मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्रीपद दिलं जातं. आता एक थिअरी अशी पण आली आहे की एकनाथ शिंदेने असं म्हटलेलं आहे की आता त्यांना या सरकारमध्ये नाही पण बाहेरून पाठिंबा देतील, कारण ते नाराज आहेत. असंच त्यांनी एक निरोप दिला आहे भाजपला असं म्हटलं जात आहे. इतकंच नव्हे तर एकनाथ शिंदेने आपली बार्गेन पॉवर वाढवत वाढवत असं म्हटलंय की मला कॅबिनेटच्या जास्त जागा हव्या आहेत. अशाही अनेक थिअरीज सोडल्या जात आहेत, दिल्या जातात आणि चर्चांचा विषय झालेला आहे. पण याचं कन्फर्मेशन जसं मी म्हणालो हे तीन प्रमुख नेतेच देऊ शकतात. खरोखरच एकनाथ शिंदेंना दिल्लीची ऑफर आली आहे का त्यांना उपमुख्यमंत्रीपद युडीची ऑफर आली आहे हे तेच सांगू शकतात. फक्त आपण आपल्या सोर्सेसच्या आधारे, आपण आपल्या सोर्स जो खऱ्या बातम्या आपल्याला अनेक वेळा देतो त्यांच्या भरोशावर आपण ह्या बातम्या करतो, देतो, पण त्यांनाही कितपत माहिती आहे हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणून एकनाथ शिंदे कोणती ऑफर घेतात आणि एकनाथ शिंदे कोणती ऑफर भाजपला देतात याबद्दल स्पष्टता एक दोन दिवसांमध्ये येईलच. पण या अनेक थिअरी आहेत की त्यांना दिल्लीला बोलवलं गेलंय, महाराष्ट्रात त्यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं जाणार आहे, ते बाहेरून पाठिंबा देण्यासाठी आग्रही आहेत आणि कॅबिनेट जास्त जागा मागण्यासाठी बार्गेन करतायत, म्हणून ह्या सगळ्या थिअरीज आहेत ज्याचा प्रश्न एक दोन दिवसांमध्ये होईल. पण निश्चित मला वाटतं की भाजप त्यांना सोबत घेऊन जाईल आणि यासाठीच सगळे प्रयत्न सुरू आहेत. दोन दिवसांचा मौन जो त्यांनी ठेवलेला आहे तोही लवकर सुटेल असंही मला वाटतं. प्रज्ञा प्रज्ञा.
निश्चित गणेश, धन्यवाद केलेल्या सगळ्या सविस्तर विश्लेषणासाठी. सत्ता स्थापनेचा मुख्यमंत्री पदाचा हा तिढा लवकरात लवकर सुटावा अशीच सर्वसामान्य जनतेची, मतदाराची अपेक्षा आहे. आणि यानंतर पुढची बातमी पाहूया. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या मुंबईत थांबलेल्या आमदारांना मतदारसंघात परतण्याचे आदेश दिलेत. निकाल लागल्यानंतर निवडून आलेल्या या सगळ्या सत्तावन्न आमदारांना मुंबईतील ताज लँड